वंचित बहुजन आघाडीचा येत्या 30 जानेवारी 2025 रोजी होऊ घातलेला जो जन आक्रोश मोर्चा आहे, या मोर्चातील जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करूयात.
10 डिसेंबर या रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ संविधानाची प्रतिकृती होती. एका जात्यंध व षडयंत्र रचलेल्या व्यक्तीनं या प्रतिकृतीची विटंबना केली. त्यानंतर त्याचा निषेध नोंदवण्यासाठी 11 तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये जनआंदोलन झालं. परभणी बंदचं आवाहन करण्यात आलं. त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनानं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून ही दंगल घडवलेली आहे आणि या दंगलीमध्ये पोलीस प्रशासनानं ज्या लोकांना अटक केली होती त्यांना अमानुषपणे मारहाण केलेली आहे. भयंकर अत्यंत क्रूर पद्धतीनं पोलीसवाल्यांनी मारहाण केलेली होती. यामध्ये आमचे वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट LLB करणारे सोमनाथ सूर्यवंशी यांनाही पोलीसवाल्यानं जीवांशी मारले, त्यांचा खून केलेला आहे. तसेच या सगळ्या प्रकरणामध्ये आमच्या कार्यकर्त्यावर जे केसेस वगैरे झालेले आहेत आणि अमानुषपणे मारहाण केलेली होती, याचं टेन्शन लोकनेते विजय वाकोडे साहेब यांनासुद्धा आलं होतं आणि प्रशासन वारंवार त्यांना त्रास देत होतं. त्या त्या दबाव मध्ये त्यांचंसुद्धा दुःख निधन झालेलं आहे. याची सविस्तर चौकशी करण्याच्या दृष्टिकोनातून व पोलीस प्रशासनावर 302चा गुन्हा दाखल करण्यासाठी व सोमनाथ सूर्यवंशी व लोकनेते विजय वाकोडे यांच्या परिवाराला शासकीय सेवेत सामावून घेण्यात यावं आणि त्यांना आर्थिक नुकसान देण्यात यावी व निरापराध लोकांवर जे गुन्हे दाखल केले आहेत पोलीस प्रशासनानं ते हे तात्काळ मागं घेण्यात यावं. आणि न्यायालयाने जी चौकशी समिती नेमलेली आहे महाराष्ट्र सरकारनं, तिचा अवधी 3 महिने ते 6 महिने दिलेला आहे. तर आमचं म्हणणं आहे की 1 ते 2 महिन्यामध्ये ह्या चौकशी समितीचा अहवाल सादर झाला पाहिजेत व हे जे प्रकरण आहे ते फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चाललं पाहिजेत. आणि या पोलीस प्रशासनानं नीचतेचा कळस गाठलेला आहे. आमची वत्सलाबाई हनुमंते या महिलेला पोलीस पुरुष लोकांनी अत्यंत क्रूर पद्धतीनं मारहाण केलेली आहे. 5-5 लोकांनी तिच्या पायावर उभं राहून, हातावर उभं राहून राहून त्यांना मारहाण केलेली आहे. याचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे, असे आमच्या अनेक मागण्या आहेत शासनाकडं. या शासनानं आतापर्यंत 43-44 दिवस झाले तर शासनाचं डोळेझाकपणे काम चालू आहे. त्यांचे डोळे व कानं उघडण्यासाठी आम्ही हा 30 तारखेला जन आक्रोश विराट मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. उत्कर्षताई रुपवते ॲडव्होकेट अरुण आबा आणि सर्वजित बनसोडे हे सुद्धा या मोर्चाला येणार आहेत आणि हजारोच्या संख्येमध्ये परभणीमध्ये कलेक्टर ऑफिसवर आमचा जन आक्रोश विराट मोर्चा धडकणार आहे. आमच्या जर यानंतर त्यांनी मागण्या मान्य करावा या लवकरात लवकर, जर नाही केला तर याचे परिणाम शासनाला भोगावे लागतील. मी रणजित मकरंद, वंचित बहुजन आघाडी शहराध्यक्ष. जय भीम.
जो आपला 30 तारखेचा मोर्चा आहे, त्या मोर्चा संदर्भात काय तयारी आहे, लोकांना काय आवाहन करसाल?
जय भीम. मी गणेश गाडे, वंचित बहुजन आघाडी युवक जिल्हा अध्यक्ष उत्तर. 30 जानेवारी 2025 रोजी वंचित बहुजन आघाडीमार्फत जन आक्रोश विराट मोर्चाचं आयोजन केलं आहे. तरी आपण जिल्ह्यातील सर्व जाती, सर्व समाजातील लोकांना मी आव्हान करतो की 30 जानेवारी रोजी आपण मोर्चा उपस्थित राहावं. आपला मोर्चा शनिवार बाजार या ठिकाणाहून तर कलेक्टर ऑफिससमोर येईल, असं मी जाहीर आव्हान करतो. जय भीम, जय संविधान.
या मोर्चामध्ये कोण कोण सामील होणार आहे?
या मोर्चामध्ये आपण राज्यातील वरिष्ठ नेत्यांना कळवण्यात आले की ते सुद्धा येतील आणि 1 ते 2 दिवसात नावं जाहीर करू.
कोणते कोणते नेते?